नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये खान्देशी पद्धतीने झणझणीत असा कोंबडी रस्सा पाहणार आहोत. तर हा कोंबडी रस्सा म्हणजे चिकन रस्सा अतिशय झणझणीत आणि टेम्पटिंग असा दिसत आहे. चवीला तर अप्रतिम आहेत, पण गावरान पद्धतीने हा झणझणीत चिकन रस्सा कसा बनवायचा हे पाहूया. तर हा चिकन रस्सा जरा तरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर हा चिकन रस्स्याबरोबर मी कोंबडी वडे सर्व केलेले आहे. तर कोंबडी वड्याची सेपरेट रेसिपीही अपलोड झालेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती नक्की चेक करा. चला तर मग झणझणीत अशा चिकन रस्स्याला सुरुवात करूया. तर इथे एक किलो चिकन घेतलेले आहे स्वच्छ धुवून. चिकन रस्स्यासाठी वाटणा वाटण करणार आहोत. तर त्यासाठी चार मध्यम आकाराचे कांदे तसेच सुके खोबरे अर्धी वाटी छान सोनेरी रंगावर लालसर असे भाजून घेतले. लसूण पाकळ्या वीस ते पंचवीस, अर्धा एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर. हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे वाटण तयार झाल्यावर चला चिकन रस्स्याला सुरुवात करूया. तर इथे टोपामध्ये दोन ते तीन पळी तेल घ्यायचे आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यावर कढीपत्त्याची काही पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसे इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तीन चमचे, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर एक लहान चमचा, धने पावडर दीड चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, हळद घेतली अर्धा चमचा आणि मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे नसेल तर कोणतेही लाल तिखट वापरू शकता, पण त्या लाल तिखटाबरोबर थोडासा गरम मसाला वापरणे आणि चिकन टाकून छान हे दोन ते तीन मिनटं आपल्याला चिकन ह्या मसाल्यामध्ये रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहे, जेणेकरून चिकनमधील उग्रवास निघून जाईल आणि एक छान चव येईल. तसेच लवकर हे चिकन शिजले जाते तेलामध्ये परतल्या कारणाने. तर छान चिकन परतल्यानंतर जे वाटण आपण कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरचे केलेले होते ते वाटण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर ह्या मसाल्यालाही छान तेल सुटेपर्यंत एकसारखे सतत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम मोठीच ठेवणे आणि छान तेल सुटल्यानंतर इथे मी ज्वारीचे पीठ टाकलेले आहे एक चमचा. तर ह्याऐवजी तुम्ही बाजरीचे पीठही वापरू शकता. पीठ टाकल्याने अतिशय रस्स्याला दाटपणा छान येतो, चव अप्रतिम लागते. तर गावरान पद्धतीने जर तुम्ही चिकवणं चिकन किंवा मटण जरी बनवणार असाल तर नक्की ह्या अशा प्रकारे बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ टाकून नक्की बनवा. अतिशय त्या पिठामुळे रश्श्याला एक छान चव येते. तर पीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान परतल्यानंतर पाहू शकता मसाल्याला तेल छान सुटलेले आहे. तर इथे आपण पीठ टाकल्या कारणाने थोडीशी मी अर्धी वाटी गरम पाणी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केले होते त्यामधलेच पाणी ह्यामध्ये छान खंगळून ओतले, जेणेकरून आपला मसालाही वेस्ट जाणार नाही. आणि इथे पीठ का ला टाकल्या कारणाने आपल्याला मसाला छान तळापर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण पीठ टाकल्याने ते खाली लागण्याची शक्यता आहे. म्हणून छान टोपाच्या तळापासून आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता पीठ टाकल्यानंतर आपल्या ह्या रस्स्याला किंवा मसाल्याला तेल छान सुटलेले आहे. तर इथे गरम पाणी टाकायचे आवश्यकतेनुसार, जितका तुम्हाला रस्सा दाट पातळ पाहिजे तर त्यानुसार. तर इथे मी तीन ते चार ग्लास गरम पाणी ओतले. इथे गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून आपल्या रश्श्याला किंवा कालवणाला तर्री छान येईल. तेव्हा इथे गरम पाण्याचाच वापर करा. गरम पाणी वापरल्याने छान चव अप्रतिम येते, चिकन शिजण्यास लवकर मदत होते. तर इथे मीठ टाकायचे आहे चवीनुसार. मीठ छान मिक्स करून घेणे. तर इथे जर तुम्हाला रस्सा कमी पाहिजे असेल तर पाण्याचे प्रमाण कमीच ठेवणे, पण हा रस्सा जसजसा थंड होत जातो तस तसा अतिशय दाट घट्टसर असा बनतो. तर इथे गॅसची फ्लेम मोठी करून ह्याला एक दणदणीत अशी उकळी आणू दिलेली आहे. नंतर एक दणदणीत उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा रस्सा शिजू द्यायचा आहे, जेणेकरून आपले शि चिकनही छान मऊसूत असे शिजले जाते. तर इथे पाहू शकता दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्हाला हा चिकन रस्सा दाखवते, चिकनही दाखवते कितपत शिजलेले आहे. तर हा चिकन रस्सा झटपट तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. तर अवघ्या वीस मिनिटांमध्ये आपला हा चिकन रस्सा तयार झालेला आहे. तर हा चिकन रस्सा नक्की एकदा ट्राय करा. पाहू शकता याचा छान याला तर्री सुटलेली आहे, सुगंधी छान दरवळलेला आहे. वाटी उचलून प्याल इतका झणझणीत चमचमीत हा चिकन रस्सा झालेला आहे. तर हा चिकन रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, ब्रेड, पाव किंवा नुसत्या भाताबरोबरही खाऊ शकता. इतका अप्रतिम झालेला आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग आपण ही चिकन रस्सा सर्व करूया. तर हा चिकन रस्सा पाहू शकता अतिशय झणझणीत चमचमीत दिसत आहे. तर तो छान एक लिंबाची फोड, काही कांद्याच्या स्लाईस, तसेच हा मी चिकन रस्सा झटपट कोंबडी वड्याबरोबर सर्व केलेला आहे. तर त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की चेक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.